शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता विहिरीला मिळणार सात लाख रुपये. नमस्कार, तुम्ही पाहत आहात आज मराठी. पाहुयात सविस्तर. मनरेगा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या वैयक्तिक कामांसाठीची आर्थिक मर्यादा आता थेट दोन लाखांवरून सात लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. विहीर, शेततळे, जमीन समतलीकरण आणि जलसंधारणासारख्या मोठ्या कामांसाठी ही वाढ अत्यंत दिलासादायक ठरत आहे. केंद्राने काही काळापूर्वी मनरेगाची मर्यादा पाच लाखांवरून कमी करून दोन लाख केली होती. त्यामुळे अनेक मोठी कामे अर्धवट राहायची किंवा मंजुरी मिळण्यात अडथळे निर्माण व्हायचे. शेतकऱ्यांच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर आता पुन्हा मर्यादा वाढवण्यात आली असून ती थेट सात लाखांवर नेण्यात आली आहे. मनरेगा सॉफ्टवेअरमध्येही आवश्यक त्या सर्व सुधारणा पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे वाढीव मर्यादेतील कामांना सिस्टीममध्ये मंजुरी देणे, प्रस्ताव तयार करणे, निधीची व्यवस्था करणे आणि कामांचा मागोवा घेणे आता अधिक व्यवस्थित आणि सोपं झालंय. राज्यात मनरेगांतर्गत शेतकऱ्यांसाठी तब्बल अडुसष्ट वैयक्तिक कामांची तरतूद आहे. विहीर बांधकाम, शेततळे, जमीन विकास, पाणी व्यवस्थापन तसेच जलसंधारणाशी संबंधित विविध प्रकारच्या कामांचा यात समावेश आहे. मर्यादा वाढल्यामुळे ही कामे अधिक गुणवत्तेने आणि मोठ्या प्रमाणावर पूर्ण होऊ शकतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. पावसाळ्यात मनरेगाची कामे काही प्रमाणात मंदावली होती, परंतु आता फेब्रुवारीपासून विहिरी आणि शेततळ्यांची कामे मोठ्या प्रमाणात वेगाने सुरू होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या अनेक प्रस्तावांना या निर्णयामुळे नव्याने उभारी मिळणार आहे. सिंचन व्यवस्था मजबूत करण्यात, पाण्याचा तुटवडा कमी करण्यात आणि शेतीची उत्पादकता वाढवण्यात या निर्णयाचा थेट फायदा होईल अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात येत आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.